सोनाली कुलकर्णी मंगळवेढ्यात डी मार्टच्या उद्घाटनासाठी.
आणि मंगळवेढ्यामध्ये सोनाली कुलकर्णी यांची हवा.
गर्दी पूर्णवेळ.
जोरदार टाळ्या मनापासून. या ठिकाणी मंचावरती सर्व महिला मान्यवरांना विनंती करतोय, आपण स्थानापन्न व्हावं. आमदार पत्नी अंजलीताई समाधान अवताडे, सर्वांना विनंती, मंगलताईंना विनंती, पुढे मेकअप न करता अशी सुंदर दिसते ती आई असते, कारण आईच्या चेहऱ्यावर मायेचं तेज असतं आणि अशा खटावकर परिवाराची या मायेचं कवच, त्यांची सावली. मंगलताईंना विनंती आहे, पुढे यावं. सर्वांना विनंती आहे, तयारीत राहायचं. मी इकडे काउंटडाऊन करेन, काउंटिंग इकडे मी करेन, सर्वांनी तयारीत राहायचंय. फटाक्यांची आतषबाजी अशी अतिशय सुंदर, डोळ्याचं पारणं फेडणारं हे दृश्य या ठिकाणी आहे. सर्वजण आपापल्या मोबाईलमध्ये या ठिकाणी कैद करत आहेत. सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. दोन, एक. जोरदार टाळ्या उद्घाटन सोहळ्यासाठी महाराष्ट्राच्या लाडक्या अभिनेत्री, सुप्रसिद्ध अभिनेत्री सोनाली कुलकर्णी. धन्यवाद. अतिशय सुंदर क्षण या ठिकाणी टिपला जातोय. मी सर्व महिला मान्यवरांना विनंती करेन, यानंतर आपण स्थानापन्न व्हावं. सर्व महिला मान्यवरांना विनंती करतोय की आपण स्थानापन्न व्हावं. या ठिकाणी हॅलो हॅलो, मंचावरच इकडे थांबवा आता, बास, इकडचं बास करा, विनंती आहे. सर्वांना परत एकदा विनंती आहे, सर्वांनी स्थानापन्न व्हावं. प्रत्येकानं मोबाईल.
तर सगळ्यांना, माझ्या मैत्रिणी, बहीण, भाऊ, सगळ्यांना, सगळ्यांचे अभिनंदन. तुम्ही आम्हाला साथ दिली याबद्दल. अशीच साथ तुम्ही द्या, असंच आमचं अजून वाढू दे, आमची अजून शाखा दुसरी चालू करू दे.
धन्यवाद. आणि सोनाली ताईंचं पण धन्यवाद आणि आलेल्या सगळ्या लेडीज स्टाफचं धन्यवाद.
धन्यवाद ताई, आपण या ठिकाणी प्रास्ताविक रूपी व्यक्त झालात. खरं तर सोनाली
आता आपण एस एम के मंगळवेढ्यातील सगळ्यात मोठं खटावकर मार्ट ह्याच्या उद्घाटनाला गेलो होतो. तिथले मी काही तुम्हाला फोटो आणि व्हिडिओ शेअर करत आहेत, बघा तुम्ही एन्जॉय करा. खूप छान पद्धतीने हा सोहळा झाला होता, खूप मोठ्या पद्धतीने उद्घाटन झालं होतं मार्टचं.
विनंती, आपण मंचावरती यायचं आहे. आपल्या शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी संपन्न होईल. ज्योतिताईंना विनंती आहे, आपण सन्मान करण्यासाठी मंचावरती यायचं आहे. या ठिकाणी आजचा हा भव्य दिव्य आणि सुंदर उद्घाटन सोहळा या ठिकाणी पार पडतोय. होते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा होती चंद्रभागा. अरे वारकऱ्या तुले नाही ऊन वारा थंडी, जुगा रथ अवघ्याले आली पंढरीची दिंडी. जगतराया विठुरायाच्या आशीर्वादाने, दामाजी पंतांच्या आशीर्वादानं, जय भवानीच्या आशीर्वादानं पुन्हा नव्यानं एकदा जोरदार टाळ्या या सत्कारासाठी मनापासून. बरेच जण टाळ्या वाजवत नाही, टाळ्या वाजवायला जीएसटी लागत नाही, बाकी सगळीकडे जीएसटी आहे. यानंतर रतनचंद
या ठिकाणी सोना सोनालीताई किंवा आलेले मान्यवर यांना शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं. स्वतः खटावकरताई यांनी दोन शब्द बोलले सगळ्यांबद्दल की त्यांना काय वाटतं काय नाही, सगळे आल्याबद्दल आभार मानले त्यांचे आणि पुढे कार्यक्रम चालूच होता.
टाळ्या मनापासून सोनालीजी कुलकर्णी यांच्यासाठी मनापासून हात वरती. सोनालीजी कुलकर्णी यांना विनंती करतोय की आपण या मंचाला संबोधित व्हावं.
बापरे, इतका भारदस्त आवाज आणि इतकं सुंदर तुमचं निवेदन चालू आहे, इतकं छान बोलताय तुम्ही. अ, त्यात अ, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर महिलांचं आपण अ, म्हणणं ऐकलं. अ, मगाशी तुम्ही ताई म्हणालात, कोमलताई, ते मी आल्या आल्याच बघितलं की उद्घाटनाच्या प्रसंगी सर्व महिला वर्ग पुढे आहे. अगदी आईच्या आशीर्वादापासून ते बायकोची साथ आणि संपूर्ण परिवार, आणि त्यात आपण ज्या तालुक्यात आहोत, ज्या भागात आहोत, तिथल्या सर्व अ, मान्यवर महिलांना इथे बोलवून त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं आहे. त्यामुळे ही बाब अतिशय वाखाणण्याजोगी आहे. हे कोणीच अ, अ, काय म्हणतो ऑब्झर्व केलं नाही असं होऊ शकत नाही. त्यामुळे ही इतकी सुंदर सुरुवात झाली आहे. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर महिला, अ, मंगळवेढ्यातील सर्व नागरिक, रसिक प्रेक्षक आणि ग्राहक, तुम्हा सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज अ, या निमित्ताने इतका मोठा हा सोहळा इथे आयोजित झाला आहे. खऱ्या अर्थाने आज अ, सकाळपासनं आपण पाहतोय वेगवेगळ्या, म्हणजे अगदी पंतप्रधानांच्या भाषणापासनं ते आपल्या भाषणापर्यंत दिवसभर आपण वेगवेगळे कार्यक्रम पाहतोय, ऐकतोय आणि दिवस अशा पद्धतीने संपणार अ, इतक्या मोठ्या प्रमाणात हे अ, खूप खूप जास्त वाखाणण्याजोगं आहे. मी सकाळी अ, पहाटेच मुंबईवरनं निघाली. आठ नऊ तासांचा मुंबई ते पुण्याचा प्रवास झाला आहे आज आणि मग पुणे ते पंढरपूर आणि पंढरपूर ते मंगळवेढा असा हा एक न संपणारा प्रवास करून इथे पोहोचली आहे. त्यामुळे पोहोचायला जरा उशीर झाला, याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते सगळ्यात आधी, कारण अ, असं म्हणतात की कलाकार आणि राजकीय नेते वेळेवर पोहोचत नाही, पण हे सगळीकडे नाही आहे. ह्याच्यात तथ्य फार नाही आहे, काही त्याला एक्सेप्शन्स आहेत. आमच्यासारखी काही लोकं वेळेवर पोहोचायचा प्रयत्न करतात, आज ते जमलं नाही त्याबद्दल क्षमस्व. पण तुम्ही सर्वजण अगदी सहा साडेसहा प वाजल्यापासून इथे जमलेला आहात. भीती होती की पाऊस पडू नये, रस्ताभर पाऊस होता, खूप पाऊस होता. अ, त्यामुळे रामानुजभाई सारखे फोन करत होते, पाऊस पडतोय मॅडम, किती वेळ लागेल, किती वेळ लागेल, दहा मिनिटाला फोन येत होते सारखे. आणि आम्हाला भीती होती की पावसामुळे हा कार्यक्रम थोडासा खराब होऊ नये. पण आपण म्हणतो तसा जो काही एक परमेश्वराचा आशीर्वाद म्हणून जो सुरुवातीला सुंदर पाऊस आपल्याला लाभला आहे त्याचेही आपण आभार मानले पाहिजे, कारण तेही अत्यंत स्तुत्य अशा पद्धतीने आपल्याला आशीर्वादा स्वरूप लाभलं. एस एम खटावकर मार्टच्या भव्य उद्घाटन प्रसंगी मला इथे बोलवल्याबद्दल मी संपूर्ण खटावकर परिवाराचे मनापासून आभार मानते. अ, अडुसष्ट सालापासनं ते आत्तापर्यंतचा संपूर्ण इतिहास आपण ऐकला, तुम्ही सगळ्यांनी पाहिला असेल, अनुभवला असेल. मला ऐकिवातच आहे, मी मगाचपासून प्रत्येकाचं म्हणणं ऐकते आहे. त्याशिवाय इथे येण्यापूर्वी जेव्हा माहिती मिळाली ती माहिती देखील अ, लक्षात घेऊन मी इथे पोहोचले. पण इथे आल्यानंतर जो जिव्हाळा सगळ्यांचा मला खटावकर मार्ट या ब्रँडच्या मागे दिसतो आहे तो अत्यंत मोलाचा आहे असं मला वाटतं. कारण कोणताही ब्रँड मोठा तेव्हाच होतो जेव्हा त्याची ॲड होते, तेव्हा नाही. ॲडवरती तर अ, काय म्हणतो त्याची प्रचलित होतो ब्रँड, पण तो मोठा होतो किंवा लोकांच्या मनात मनात रुजतो तेव्हाच जेव्हा त्या ब्रँडची जोडलेली प्रॉडक्ट्स, गोष्टी आपण विकत घेतो आणि त्या आपल्या रोजच्या जीवनात त्याचा वापर करतो. जेव्हा त्या आपल्या किचनमध्ये, आपल्या घरातल्या शेल्फ्सवरती प्रत्येक ठिकाणी दिसायला लागतं तेव्हा समजायचं की ब्रँड मोठा झालेला आहे. मगाचपासून मी जे ऐकते आहे की ग्राहकांचा विश्वास असेल, इतक्या वर्षांचं नातं असेल, या सगळ्या गोष्टींमुळे आज खटावकर मार्ट या संपूर्ण मंगळवेढा असू देत किंबहुना अ, आसपास पंढरपुरापर्यंत अ, इतका मोठा जो ब्रँड झाला आहे तो उगाच झालेला नाही आहे. डी मार्ट असेल, रिलायन्स मार्ट असेल, बिग बाजार असेल, इतक्यासारख्या मोठ्या कॉर्पोरेट मार्ट आजूबाजूला असताना देखील मंगळवेढ्यात का येऊ शकले नाही आणि का टिकू शकले नाही, त्याचं उदाहरण म्हणजे एस एम खटावकर मार्ट. आणि आज पुन्हा एकदा नव्याने या मॉलचं, या मार्टचं उद्घाटन होत आहे. मी जुन्या गोष्टी काढणार नाही, कारण मला असं वाटतं की त्याच्याविषयी आपण सगळ्यांनीच फार बोललं आहे, ऐकलं आहे. पण आज जी नवी आणि खरी सुरुवात होते आहे ती जास्त महत्त्वाची आहे. मगाशी पहिल्याच भाषणात फिनिक्स पक्षाचा उल्लेख झाला. राखेतून झेप घेणारा जो पक्षी असतो अ, त्याची झेप ही आणखी उंचावणारी असते. आणि म्हणूनच मला वाटतं की एस एम खटावकर मार्टची जी ही झेप आहे, ही नवी झेप आहे, ती फार उंच असणार आहे. फक्त मंगळवेढा नाही तर संपूर्ण अ, आजूबाजूच्या परिसरांमध्ये हा मॉल, हा मार्ट, हा ब्रँड पोहोचेल. अनेक शाखा असतील आणि त्या संपूर्ण शाखेच्या प्रत्येक उद्घाटन सोहळ्यासाठी मी येणार आहे. मी आधीच सांगून ठेवते, पुढच्या एखाद्या शाखेच्या उद्घाटनाला आपण वेगळा कार्यक्रमही करू. अ, संतांची आणि साहित्याची भूमी असलेल्या या मंगळवेढ्यामध्ये माझ्यासारख्या कलाकाराला इथे येण्याची संधी मिळाली. तुम्हा सगळ्यांचा प्रेम, आशीर्वाद लाभतंय, शुभेच्छा मिळत आहेत आजच्या या शुभदिनी, याबद्दल मी खूप मनापासून आभारी आहे, ऋणी आहे कलाकार म्हणून. आणि महत्त्वाचं म्हणजे आज जन्माष्टमी आहे, रात्री उद्या दहीहंडी आहे आणि सणांची एक जोरदार सुरुवात होणार आहे. तर मला असं वाटतं की मंगळवेढ्यामध्ये सणांची सुरुवात ही आजपासून, आत्तापासून झालेली आहे. आणि इतका मोठा उद्घाटन सोहळा मी तरी पुणे मुंबईच्या पलीकडे पाहिलेला नाही. आज जेव्हा भरतदादा तुम्ही काउंटडाऊन दिलं आणि त्याच्यानंतर जो जी आतिषबाजी झाली, ज्या पद्धतीने आपण इतके इतका मोठा सोहळा इथे आज अनुभवला आहे, तो खरंच दैदिप्यमान होता. आणि इतका सुंदर सोहळा, अ, इतका सुंदर उद्घाटन आणि इथून पुढे जो प्रवास इतका सुंदर असेल त्याबद्दल मी एवढंच म्हणेन, हमारे सपनों का आगाज अभी बाकी है. आगाज म्हणजे सुरुवात. हमारे सपनों का आगाज अभी बाकी है, की है शुरुआत, अंजाम अभी बाकी है. अभी तो की है मुट्ठी में जमीन, पूरा आसमान अभी बाकी है. खूप खूप मनापासून शुभेच्छा संपूर्ण खटावकर परिवाराला. पुन्हा एकदा मला इथे बोलवलं, मान सन्मान दिला, एवढं प्रेम दिलं, त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सोनाली ताई, आपण या ठिकाणी व्यक्त झालात. खरे तर सोनाली ताईंनी सांगितलं खटावकर दादा की तुमच्या इथून पुढे बऱ्याच शाखा व्हाव्या आणि त्या शाखेच्या उद्घाटनाला यांनी यावं. तुम्ही उद्घाटनाला असेल तर सूत्रसंचालन देखील माझ्याकडेच असणार आहे, त्यात काही शंका नाही. ताईंनाही बसून घ्यावं, ताईंना विनंती आहे. खरं तर थेंबा थेंबाने तलाव भर.
खूप छान असा उद्घाटन सोहळा पार पडला. हे मंगळवेढ्यातील भव्य दिव्य असं एस एम खटावकर मार्ट आहे. खूप मोठ्या प्रमाणात ते उभारलं गेलेलं आहे. ह्याच्या आधी ते दोन हजार तेवीस साली एकदा दुर्घटनेत जळालं होतं. ते पुन्हा नव्याने दोन वर्षात त्यांनी उभा केलेला आहे. त्यामुळे त्यांना ह्या वाटचालीसाठी पुढील खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.